भाजपचे युवा नेते अमोल गायकवाड आणि मित्र परिवारातर्फे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं.
महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर लोकसभेच्या अनुषंगानं भाजपा युवा नेते अमोल गायकवाड यांच्या ओम साई निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी राजकीय आणि विविध विषयांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. यावेळी मित्रपरिवारांच्या वतीनं त्यांचा मोठा हार घालून सत्कारही करण्यात आला आणि घोषणाबाजी करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे आहे. भारतीय जनता पार्टीने राम सातपुते हे आता विद्यमान माळशिरसचे आमदार आहेत, त्यांना तिकीट दिलं आहे. 30 तारखेला सकाळी मोदीजींची सभा पण लागली आणि त्यामुळे खूप मोठ्या संख्येने आपल्याला मोदीजींना ऐकायला यायचं आहे. आज जे वारं देशभर जोरात सुरू आहे ते मोदीजींचं सुरू आहे. मोदीजींनी काय काय केलं हे मी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, पण प्रामुख्याने लोकांना अन्न, 80 कोटी लोकांना 5 वर्ष रेशन मोफत देण्याचा निर्णय त्यांनी केला.
उपस्थित भाजपा जिल्हा सरचिटणीस युवा नेते मनीष देशमुख, मोहन डांगरे, नितीन गायकवाड, शिवराज गायकवाड, विशाल गायकवाड, तुळजाराम जाधव व इतर पदाधिकारी कार्यकर्ते या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.